तर सर्वांना नमस्कार. नवीन पुन्हा एकदा एका अशा नवीन अशा छानशा अशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण परत गावाला चाललो आहे. मागच्या वेळेस आपला भात लावण्याच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला सर्वांनी. आज फक्त आपण या ब्लॉगमध्ये गावाकडचं पावसाळ्याचं नेचर बघणार आहे. आता पावसाळा उघडून एक दोन दिवस झाले, ऊन पडलं आहे मस्त असं आणि भात असं भात वगैरे वाढून आलेत. तर आजच्या व्हिडिओत आपण तेच बघणार आहे. तुम्हाला दाखवतो. आमच्या झापाजवळ एक छोटासा धबधबा आहे, तिथं पण जाणार आहे. आपल्यासोबत आहे माझा लहान भाऊ जीवन आहे, आज त्यासोबत चाललो आहे. तरी व्हिडिओ कंटिन्यू बघा. खूप छान असं आज तुम्हाला गावाकडचा देखावा, नेचर आणि गावाकडची मजा दाखवणार आहे. तरी व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आपण चाललो आहे खाली आणि आपल्याला जाता जाता नॅचरल मेहंदी भेटले, तुम्हाला दाखवतो. हे असं ते पान राहतं त्याचं, तर आता उठून दाखवतो तुम्हाला, दाखवतो. हे असं घ्यायचं आणि हातावर टाकायचं आणि दाबायचं वरतून. हे पहा, अशी नॅचरल मेहंदी वाटते. याला काय म्हणतात आपल्या भाषेत तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे असं सगळीकडे त्याचेच हे पानं उंगलेत. हे बघा, आता जितक्या ते गोठवलं एकदम प्युअर आलं त्याच्यात, एकदम उठून दिसतंय. आमच्या इकडं असं डोंगराला तरी भात लावतात, एवढ्या उताराला तरी भात लावलं इकडं, बघू शकतात. जमीनच अशा ठिकाणी आहे म्हणून काय ऑप्शनच नाही दुसरा, म्हणून सर्वीकडं आपल्या म्हणजे आपल्या एरियात सगळीकडं अशाच डोंगराला वगैरे भात लावतात, नागली वगैरे लावतात, तरी पाण्याची दुरवस्था होते. इकडं एरियाच तसं असल्यामुळं नागले तरी इथं याला लावले, उताराला एकदम धसा लावू. हे अशाच साईडने नागली आहे आणि मधून ही मस्त अशी अशी पायवाट आमच्या झापाकडे जाताना.
हा डोंगर उतरायला काय नाही वाटत, पण चढताना हालत खराब होऊन जाते. आपला दुसरा ब्लॉग आलेला गावाकडची पार्टी, ते तुम्ही बघितला असेल. आपले सगळे मित्र दमून गेलेले. उतरायला काय नाही वाटत, एकदम सोपं आहे, पण चढताना घाम निघतो आणि त्यात एकदम कडाक्याचं ऊन पडलं आहे. बघा हे निसर्ग सौंदर्य आमच्या गावाकडचं. नॅचरल पायऱ्या इथं ते पण बनवून दिल्यात. ठीक आहे. काय हो निदायला जाईल का काय भात? हां बैल आणलं. हां कोंबड्यांनी भात खाऊ नये म्हणून ही जाळी लावली, त्यात काही शिरायला नको म्हणून. इकडून आहे वाट ना? इकडे काय राहत नाही ना काही. हा असा आमचा झाप आहे. आता बसलोय आपण झापाजवळ. आता तुम्हाला थोडंसं मी दाखवतो भात आता उंगलाय. हे बा मागच्या वेळेस आपल्या व्हिडिओत बघितलं तेव्हा भात लावलेलं. आता जवळ एक महिना, एक एक नाही अर्धाच महिना झाला आहे, बऱ्यापैकी वाढलं आहे भात. इकडचं इकडं काहीतरी काम चालू आहे, ते तुम्हाला पुढं समजेल व्हिडिओत. काहीतरी नवीन करणार आहे आज. आता एका छोटा वॉटरफॉल आहे आमच्या तिथं, काका कुंभी जाणार आहे. काय नाव काका कुंभीचा सांगत आहे, तिथे जातो आहे. आमच्या झापाजवळच आहे, मस्त वॉटरफॉल आहे, नक्की बघा. एक आमच्या इथं खाली पण छोटा धबधबा आहे, तो पण आहे. आणि आता वळाला जाऊ, वळालाच वर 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 जाऊन तुम्ही तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात. पुढच्या प्लॅनिंगची तयारी झाले, मी आणि जेवण निघालो आता.
आता आपल्या इकडं सगळीकडे अशी टगऱ्याची फुलं लागत आहे, त्याला टगऱ्याची फुलं म्हणतात. हे चारी बाजून रस्ते आहेत, आता अजून कमी आहे. मस्त सर्वीकडं हिरवगार भात आमचा. आणि आम्ही घेतलं आहे सगळं साहित्य आपलं पुढच्या प्लॅनिंगचं. गरम होतं वाईट, दुपारचा दोन वाजलेत, एवढं जास्त नाही होत पण होतं आहे थोडंसं. हे दरीत आहे म्हणून थोडंसं गरमटपणा राहतो. इथून वहळ आहे, वहळातून आपल्याला त्या साईडने जायचं आहे. इथं तुम्हाला मी आता खडान दाखवतो. आपल्या इकडं खडान खेकडा धरायला, मासे धरायला, काय फक्त मासेच का खेकडा, माशी मासे धरायला केलं जातं. पण आता सध्या लावेल नाही वाटतं त्यांना रे, फक्त माच रचला आहे इथं. हा माच रचला आहे इथं, त्या साईडने किंवा इथं लावलं जातं खडान. हा असा माच रचला आहे, मग पाणी त्याच्यावरून निघून जात आणि मासे त्यात अटकत आहे. तुम्हाला जो एक प्रॉपर व्हिडिओ बनवणार आहे मी आपल्या चॅनलला, लवकरच येईल तो व्हिडिओ. आपल्याला वहळातूनच जायला लागेल, कारण की आता बांध रचले आणि तिकडून नीट जाता येत नाही, म्हणून वहळाच्या कडाकडाला जाऊ. इथं रस्त्याला जाता जाता आपल्याला जिवंत पाण्याचा झिरा भेटला आहे. हे पाणी पिण्यासाठी वापरलेलं. हे बघा इथं, इथं आपण पाणी पिऊ आणि आपल्याला पाणी पण लागेल तर पाणी घेऊन पण जाऊ. ह्या सागाचा पान आहे, सागाच्या पाण्याचा मस्तपैकी टोमा करायचा आणि नितळ पाणी मस्त असं एकदम नैसर्गिक पाणी, नॅचरल एकदम. काय आपल्याला पाणी लागेल पुढं, आपल्याला भजे बनवायचे आहे तर त्यासाठी पाणी लागेल. इथूनच पाणी घेऊ आपण.
ही आयडिया याच्यासाठी केलेली की इथं काही भांडं वगैरे कळशी वगैरे भरता यावी म्हणून ही हा एक जुगाड केला. इथून मस्त पाणी फ्रेश होऊन येतं आणि इथं भांडं मांडायचं, मग <clears throat> भरलं जातं ते भांडं एकदम नितळ पाण्यात. असे गावाकडचे जुगाड असतात एक एक, कधी नदीतून कधी वहाळातून तर कधी साईडला होऊन, असा करत करत आम्ही पोचलोय आता. इकडून जायला लागेल, ते तिकडे चढात आम्ही आधी जातो. इथून जरा अवघड स्टेप आले. एक हात आपला कामात आहे, इथून जरा चढायचं आहे, तरी आपण आधीच चढू. बघा इथून हे इथून पाय अशा जागेवर ठेवा की तिथून निसटणार नाही पाय. असं हे इकडं गॅप राहतो त्या तिकडेच पाय ठेवायचा, म्हणजे पाय सरकत नाही. या देखो, जर त्या क्षणची आपण केव्हापासून वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. तुम्हाला दाखवतो तो नजारा. तर मित्रांनो, आपले सगळे टूल रेडी आहेत. द्याव सगळे आपली पूर्ण झाले तयारी. आणि अशा एकदम सुंदर अशा वॉटरफॉल समोर आपण आता भजे बनवणार आहेत. जीवन भजे येत आहे ना? येतं, याला सगळं येतंय म्हणून त्याला घेऊन आलोय. मला येतं तसं. आपण आता मस्तपैकी बेसन वगैरे कालू, त्यानुसार आपण हे करू सम्राट बेसन. काम चालू आहे पीठ कालवायचं. This is ready. आपलं हे टाक ना थोडा कुकिंग, थोडा मीठ वगैरे टाकलंय.
तर झालंय, आपण आता भजे खाऊ. उकळलाय का? आमच्याकडून थोडा थोडा जास्त झाला आहे म्हणून भजे लाल लाल झाले, पिवळे नाही, लाल लाल नाही, मीठही आहे त्यात म्हणून तर झालं. मीठ आहे ना जास्त म्हणून तर झालं. एकच नंबर झाले, भारी झाले. या धबधब्याच्या वरती पण भारी एक धबधबा आहे, पूर्ण असं काहीच नाही आहे, मग तिकडे आपण जाता नाही येत त्या साईडने डोंगर, चारी बाजूने कडा वगैरे आहे. हा हे माझं स्वप्न मागच्या वर्षीपासून होतं की असं बनवायचं इथं. हे ड्रीम माझं जवळजवळ दोन वर्ष आधीपासून होतं इथे येऊन असं काहीतरी करायचं. बस होतं. आपले एकदम पिवळे भजे आलेत आणि बाकीचे लाल आलेत, म्हणजे याच्यात थोडा जरा जास्त झालेला, पण रंगीत भजे आज आम्ही केले डायरेक्ट, रंगीबेरंगी भजे. हे? आता हे ओरिजिनल भजे आता आले, मगाशी डुप्लिकेट. काय ना काय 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 रे बेस्ट का? मस्त आहे. तर मित्रांनो आपले असे रंगीबेरंगी भजे झालेले आहेत तयार. आता आपण मस्त या धबधब्याजवळ बसून खाणार आहे. तरी आपण आता बसतो इथं आणि आपण आता भजे खाऊ. पोळे आम्ही घरूनच आणले का? घे.
भज्यांची टेस्ट एकदम भारी आहे. एक आमच्याकडे पिवळा भजा, एक आपला लाल भजा आणि एक पिवळा भजा. खायची मजा. आपलं सगळं झालंय मस्तपैकी. आज भजे वगैरे एकदम तळून खाल्ले मस्तपैकी, खूप छान झाले सर्व. आता पुन्हा धबधब्याजवळ, त्या धबधब्याजवळ एक मस्त असा पॉईंट आहे. समोरच एक असा दगड पडलाय, नैसर्गिकरित्या पडलाय तो दगड. हे बघा, पूर्ण असा चिचपोळा दगड आहे. तर त्या दगडावरती आपण जाऊ आता, तिथून नजारा बघू. एकदम असा हा दगड हे टोकाला येऊन थांबतो आणि इथून पूर्ण ओव्हर दिसतात. चारी बाजूनी कडा आहे आणि इथून हा त्याचा व्ह्यू. जीवन सेल्फी काढतो मस्त. तिथून वरती असे दोन टप्पे आहेत. तिकडं मध्ये अजून एक ते मन मेन आहे, तिथं कुठेतरी गेलो दाखवेन. त्याच्या काय करत आहे उडी
हे आठ मोकळा आहे तर म्हणून उडी तीन फिरून.
हम्म पकावून लागत आहे आता.
हे तकवा नाही जाम ऊन आहे, पण हे आबूट आहे ना.
आबूट आहे, मगाशी पडेल जरा काबूट, आता ऊन पडलाय.
हो, जीवन बस रे.
काय ते सापडाचं झाड का? या सापडाची पानं पहा लय मोठी राहता, मोहर पण लागलाय तिला. ह्या अशा निसर्ग सुंदरी अशा याच्यावरून जात असताना ह्या तर असं <clears throat> घुलं राहत आहे पायवाटीने जात असताना. हा एकदा लागला का इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला हो जाती है. तरी मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग इथंच संपतोय. आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि मित्रांना वगैरे पाठवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज खूप मजा केली, भजे वगैरे काढले. जेवणला कसं वाटलं विचारू जेवण?
एकदम भारी.
<laughs> तो पहिल्यांदाच माझ्यासोबत आला. आम्ही आम्ही कुठं कधीपासून फिरायचा प्लॅन होता आमचा इकडं, पण तो आज सक्सेस झाला. तरी भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत तुम्ही जरा घ्या ह्या निसर्गाचा आस्वाद.
हा इथं जीवनसांचा झाप आहे. गुरा गुरांना गेलं बघा, मासे आणि खेकडा धरायला हे मोडं हे असं तुला मग कशी दाखवलं, त्यात पाण्यात असं लावून देतात, मग माशी त्यात अडकून राहते. तुम्हाला याच्यावर एक प्रॉपर व्हिडिओ बनवून दाखवेन मी. तर त्याचा हा झाप, पण तो कधी इकडे येतच नाही.